खुनासारखे गुन्हे आहेत किंवा किडनॅपिंग फॉर रॅन्समसारखे गुन्हे आहेत किंवा बलात्कारसारखे गुन्हे आहेत, तर त्यांना जन्मठेपेचं शिक्षा देण्याचे न्यायालयाला अधिकार आहेत. कायद्यानं वीस वर्षापासून ते तीस पस्तीस वर्षापर्यंतच्या चाळीस वर्षापर्यंतच्या जन्मठेप हे कायद्यात तरतूद तरतुदीत आहेत. गुन्ह्याची शिक्षा ही इंडियन पिनल कोडमध्ये दिलेली आहे प्रत्येक ऑफेन्सला. म्हणजे तीनशे तेवीस तुम्ही कुणाला तरी चापट मारली तर त्याला किती शिक्षा, आणि नंतर तुम्ही कुणाचा विनयभंग केला तर त्याला किती शिक्षा, तुम्ही खून केला तर किती शिक्षा, हे सगळं कायद्यामध्ये प्रोव्हिजन्स आहेत सगळ्या. आता त्याच्यामध्ये ज्या जे खुनासारखे गुन्हे आहेत किंवा किडनॅपिंग फॉर रॅन्समसारखे गुन्हे आहेत किंवा बलात्कारसारखे गुन्हे आहेत, तर त्यांना जन्मठेपेचं शिक्षा देण्याचे न्यायालयाला अधिकार आहेत. आता जन्मठेप म्हणजे काय हा खूप मोठा आणि खूप चर्चेचा आणि खूप अभ्यासाचा विषय आहे. आता जेव्हा जन्मठेप ही दिली जाते तेव्हा नॉर्मली त्या व्यक्तीचं एंटायर लाईफ, नॅचरल लाईफ हे आतमध्ये जावं अशी कायद्याची कायद्याला अपेक्षित आहे. परंतु हे खरं आहे का, पूर्ण शंभर टक्के सत्य आहे का, तर नाही. त्याचं कारण असं आहे की गुन्हेगाराने गुन्हा केल्यानंतर त्याला जन्मठेप झाली की त्याला दर वर्षातून एकदा दोनदा त्याला पॅरोलवर, फर्लोवर, विशेष हक्काच्या रजांवर त्याला सोडलं जातं आणि त्याला तो परत त्याला काही दिवसांनी परत त्याला हजर राहायची, जेलला परत हजर होण्याची डेट दिली जा जाते. आता हे जे सगळं जन्मठेपेचं जे आहे त्याचं जे त्याचं जे त्याचा जे कायदा किंवा लॉ असा आहे की जन्मठेप ही न्यायालयाने दिल्यानंतर त्या व्यक्तीचं जन जजमेंट हे त्या जेल अथॉरिटीकडे जातं, सुप्रिटेंडंटकडे जातं. ते गेल्यानंतर त्या जजमेंटनुसार त्या आरोपीची वर्गवारी केली जाते. म्हणजे जन्मठेप ही कुठल्या गोष्टीसाठी दिली गेली, ही जन्मठेप ही नुसत्या खुनासाठी केली की त्याला वेगळी वेगळा वेगळा ड्युरेशन आहे. जन्मठेप ही बायकोचा, बहिणीचा, कुणाचा स चारित्र्याचा संशय घेऊन केले असेल तर त्याच्यासाठी वेगळी. जन्मठेप ही आई वडिलांचा प्रॉपर्टीसाठी खून केला असेल तर त्याच्यासाठी वेगळी. जन्मठेप ही बलात्कार करून तिनं कुणाला सांगू नये मुली मुलीनं त्या बलात्कारित व्यक्तीनं म्हणून तिचा खून केला असेल तर त्याच्यासाठी वेगळी. म्हणून कायद्यानं वीस वर्षापासून ते तीस पस्तीस वर्षापर्यंतच्या चाळीस वर्षापर्यंतच्या जन्मठेप हे कायद्यात तरतूद तरतुदीत आहेत. आता ह्या तरतुदी कोण वापरू शकतं, तर ह्या तरतुदी सुप्रिटेंडंट, जो जेल सुप्रिटेंडंट आहे त्यांना ह्याच्या पा ते त्याला डिफाईन करतात की या व्यक्तीला कुठली शिक्षा जा कुठल्या कुठला कुठल्या क्लॉजमध्ये बसतो. हा झाला एक प्रकार.
आरोपी हा जेलमध्ये असल्यावर चौदा वर्षानंतर त्याचं एक त्याचं एक लिखाण म्हणजे त्याची एक एक डायरी तयार होते आणि ते लिखाण हे सुप्रिटेंडंटनी होम डिपार्टमेंटला त्या त्या स्टेटच्या होम डिपार्टमेंटला देणं अपेक्षित आहे. त्या लिखाणामध्ये ते जेलर लिहितात की हा ह्या व्यक्तीची जी खून जन्मठेपेची जन्मठेप आहे ही कुठल्या कॅटेगरीत मोडते, ही नुसत्या खुनामध्ये मोडते की चरित्र्यावर संशय घेऊन केलेल्या खुनात मोडते की प्रॉपर्टीसाठी झालेल्या खुनात मोडते की बलात्कार करून त्याला पुरावा नष्ट करण्याच्या ह्याच्यामध्ये खून झाल्याच्यामध्ये मोडते, हे सगळे ते डिफाईन करतात. शिवाय ते हे डिफाईन करतात की आता हा जो कुणी कैदी आहे तो जेलमध्ये त्याचं वागणूक कसं आहे ह्या जन्मठेपेच्या कालावधीमध्ये. त्याच्यामध्ये हे पाहिलं जातं की तो जन्मठेपेची कालावधी भोगत असताना तो त्याला दिलेलं काम इमाने इतबारे करतोय की नाही. कारण जन्मठेप जेव्हा होते तेव्हा ती rigorous imprisonment of for life असते आणि रिगरस इम्प्रिझनमेंट आणि सिम्पल इम्प्रिझनमध्ये फरक असा आहे की सिम्पल इम्प्रिझनमध्ये तो त्याला जे त्याला जेलमध्ये काम करावं लागत नाही, परंतु रिगरस इम्प्रिझनमध्ये सशक्त स सशक्त कारावासामध्ये तुम्हाला तुम्हाला हे करावं लागतं, काम करावं लागतं. आणि मग त्या व्यक्तीचं प्रकृती बघून त्याला काय येतं हे बघून जेलर त्याला काम देतो. सो जेलर जेव्हा लिखापडी करतो चौदा वर्षानंतर त्याच्यात तो काम करतोय का नाही हे लिहितो. दुसरी गोष्ट म्हणजे त्याला फर्लोवर किंवा पॅरोलवर सोडले तर तो नियमित टायमिंगमध्ये हजर झालाय का नाही हे बघतो. दुसरी तिसरी गोष्ट बघतो की तो बाहेर ज्या कालावधीत गेलाय त्या कालावधीत त्यांनी गुन्हा केलाय का हे बघतो. साधारण त्याचं एकंदरीत वा त्यात तो सुधारलाय किंवा नाही सुधारलाय हे सगळ्याचा उहापोह हा जेलर त्या रिपोर्टमध्ये करतो आणि शेवटी स्वतःचं रिकमेंडेशन देतो की ह्या व्यक्तीला स्टेट गव्हर्नमेंटनी दया द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे. असा चौदा वर्षानंतर तयार झालेला रिपोर्ट हा गव्हर्नमेंटकडे जातो आणि होम डिपार्टमेंट गव्हर्नमेंट आपलं स्टेट गव्हर्नमेंट हे एम्पावर असतं त्याला ती शिक्षा कमी करण्यासाठी त्यांना त्याचे अधिकार कायद्याने दिलेले आहेत. आता दुसरा एक प्रकार ह्याच्यामध्ये शिल्लक राहतो की जन्मठेप, काही लोकांचं असं म्हणजे म्हणणं आहे की जन्मठेप ही रात्रीचा एक एक दिवस रात्र एक दिवस वेगळा आणि रात्र वेगळी, मग ते दोन दिवस होतात का? तर खरं अशी प्रोव्हिजन नाही आहे. कायद्यात प्रोव्हिजन अशी आहे की त्याला जे रिगरस इम्प्रिझनमेंट दिली आहे तर त्याच्यामध्ये त्याच्याकडून महिन्याभराचं काम करून घेतलं जातं आणि ते त्याने काम केलं आहे म्हणून त्याला दर महिन्याला सात दिवस ही सूट दिली जाते. म्हणजे एक महिना त्यांनी तुरुंगवास काढला की तो सव्वा महिना तुरुंगवासात आहे असं कायदा गृहीत धरतो. या हिशोबाने चार महिन्यानंतर एक महिना म्हणजे चार महिने त्याची इम्प्रिझनमेंट झाली की तो पाच महिने इम्प्रिझनमेंट मध्ये होता असं कायदा म्हणतो. याच हिशोबाने एक वर्षाला तीन महिने एक्स्ट्रा त्यांनी भोगली असं मानलं जातं. आणि मग हा सगळा लेखाजोखा तयार केल्यानंतर चौदा वर्षानंतर त्याचं लिखापडी गेल्यानंतर स्टेट गव्हर्नमेंट एक विशिष्ट डेट फिक्स करते. जर त्यांना त्या कैद्याची शिक्षा कमी करायची असेल तर. आणि त्या रिपोर्टचा रिप्लाय म्हणून होम डिपार्टमेंट एक डेट फिक्स करून जेलरला कळवते की या या कैद्याला या तारखेला तुम्ही रिलीज करा, आणि ती डेट त्या जेलरला आणि त्या कैद्याला कळवली जाते आणि त्या डेटला त्या व्यक्तीला त्या गुन्ह्यातून सोडून देण्यात येतं. याच्या व्यतिरिक्त अजून एक प्रावधान आहे की आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला पंचवीस वर्ष झाले, पन्नास वर्ष झाले, पंच्याहत्तर वर्ष झाले किंवा महात्मा गांधी जयंतीला त्या त्याचा अवसरून त्या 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 ऑकेजनला हे करून आपलं केंद्रीय गृह मंत्रालय एक अध्यादेश काढते की या पन्नास वर्ष झाली देशाच्या स्वातंत्र्याला म्हणून प्रत्येक कैद्याची दहा दिवस शिक्षा माफ, वीस दिवस शिक्षा माफ. तर ह्या ज्या माफ केलेल्या ज्या वर्षभरातल्या शिक्षा आहेत त्यासुद्धा त्याच्या शिक्षेतून वजा केल्या जातात. अजून एक विषय आहे की जो जो इथं बोलला पाहिजे तो म्हणजे की एखाद्या व्यक्तीला शिक्षा झाली आणि तो फर्लोवर किंवा पॅरोलवर बाहेर आला तर तो ज्या दिवसाकरता बाहेर आलाय तीस ते दिवससुद्धा शिक्षेच्या कालावधीत गृहीत धरले जातात. आणि म्हणून बऱ्याचदा असं दिसतं की जन्मठेप झालेला कैदी काही वर्षानंतर बाहेर सुटून आलेला दिसतो, तर त्याची ही कारणं आहेत, त्याला ही सगळी कॅल्क्युलेशन्स का कारणीभूत आहेत. आणि त्यामुळं प्रत्येक व्यक्तीची जन्मठेप ही सेम असत नाही, ती प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते. हा झाला एक प्रकार. दुसरा, याच्यामध्ये बऱ्या आत्ता सुप्रीम कोर्टचे जे नवीन रुलिंग झालेत, पूर्वी असं घडायचं की एखादा एखाद्या गुन्हेगार हा एखाद्या पॉलिटिकल पार्टीचा असेल तर त्याला काही वर्षातच जन्मठेप होऊन सुद्धा सोडलं जायचं. ही गोष्ट सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आल्यानंतर काही वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टाने त्याच्यासाठी स्टेट गव्हर्नमेंटला एक अध्यादेश काढून असं कळवलं की तुम्ही एक तुम तुम्हाला स्टेट गव्हर्नमेंटला नो डाऊट पॉवर आहेत रेमिशन देण्याच्या, एखाद्या आरोपीची शिक्षा कमी करण्याच्या, परंतु असा व्यक्ती पॉलिटिकल असू दे कोणी असू दे तो वीस वर्षाच्या आतमध्ये रिलीज केला गेला नाही पाहिजे. सो आता कायदा सांगतो की वीस वर्षाच्या आत कुठल्याही व्यक्तीचं जन्मठेप मध्ये मधून रिलीज करायचे स्टेट गव्हर्नमेंटला देखील अधिकार राहिलेले नाहीत. त्याच्या व्यतिरिक्त आता असं आहे की सुप्रीम कोर्टने आता जन्मठेप देताना जज लोकांना काही गोष्टी डिफाईन करायला सांगितल्यात. म्हणजे जन्मठेप देताना जजला सांगा न्यायाधीशाला सांगितलंय की तुम्ही जन्मठेप देतानाच तुम्ही म्हणा की याची जन्मठेप बावीस वर्ष आहे, याची जन्मठेप चोवीस वर्ष आहे, याची जन्मठेप सव्वीस वर्ष आहे, ह्याची अठ्ठावीस आहे, ह्याची तीस आहे. असं सांगितल्यानंतर मग जेलरचे जे काही पॉवर्स आहेत त्या कर्टेल होतात आणि न्यायाधीशाने त्या जे बावीस वर्ष, चोवीस वर्ष, अठ्ठावीस वर्ष दिले त्याच्यामधला तो लॉ लागू पडतो. आता अजून एक त्या जन्मठेपेबाबत बोलता बोल बोलण्यासारखं आहे ते म्हणजे जन्मठेप जर दिली तर न्यायाधीश हे पण म्हणू शकतात की याला रेमिशन देऊ नका. म्हणजे जे स्टेट गव्हर्नमेंट हे जे सात दिवसाचं रेमिशन आहे किंवा जे स्टेट गव्हर्नमेंट अचानक किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट अचानक स्वा स्वातंत्र्याला इतके वर्ष झाले म्हणून दहा वीस व दहा वीस दिवस कमी करतात, तर ते रेमिशनसुद्धा ह्याला दिले जाऊ नये. असं जर का एखाद्या जजमेंटमध्ये जन्मठेप देताना लिहिलं असेल तर असं रेमिशन त्या कैद्याला मिळत नाही. त्यामुळं अशा कैद्याची जन्मठेप ही वेगळी असू शकते.